सध्या सगळीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा सुरू आहे. या एआयच्या वापराबाबत अनेक मतांतरे समोर येत असतात. अनेकजण त्याच्या सकारात्मक पैलूबाबतही बोलताना दिसतात. आता छोट्या पडद्यावर मालिकेतील व्यक्तिरेखेसाठी एआयचा वापर करण्यात येणार आहे. मालिकेतील एखाद्या व्यक्तिरेखेसाठी पहिल्यांदाच एआयचा वापर करण्यात येणार आहे. सोनी मराठीवरील आगामी तू भेटशी नव्याने या मालिकेत एआयचा वापर होणार आहे. या मालिकेतून अभिनेता सुबोध भावे हा बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहे. सोनी मराठी वाहिनीवर नुकतंच तू भेटशी नव्याने या मालिकेचा प्रोमो आऊट करण्यात आला आहे. अभिनेता सुबोध भावे याने याआधी चित्रपटात, मालिकेत विविध धाटणीच्या भूमिका साकारल्या आहेत. या भूमिकांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. सुबोध भावे टीव्ही मालिकेत पुनरागमन करणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या. त्यामुळे कोणत्या मालिकेतून सुबोध भावे छोट्या पडद्यावर येणार याची उत्सुकता होती. सोनी मराठी वाहिनीवरील तू भेटशी नव्याने मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आल्यानंतर प्रेक्षकांना त्याचे उत्तर मिळालेले आहे. सुबोध भावे या तू भेटशी नव्याने मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. अभिनेत्री शिवानी सोनारसोबत त्याची जोडी दिसणार आहे. शिवानीने आजवर निरनिराळ्या भूमिका साकारल्या आहे. ती प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. आता ती सोनी मराठी वाहिनीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेत झळकणार आहे. तू भेटशी नव्याने ही मालिका लवकरच सोनी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेत सुबोध भावे हा दुहेरी भूमिकेत दिसणार आहे. मात्र या दोन्ही व्यक्तिरेखांमध्ये जवळपास 20 ते 25 वर्षाचे अंतर असणार आहे. अभिमन्यू आणि माही अशी त्या व्यक्तिरेखांची नावे आहेत. ऐन चाळीशीनंतर अभिमन्यू सर कॉलेज प्रोफेसरच्या भूमिकेत दिसणार आहे, तर ऐन विशीतला तरुणही सुबोधही या मालिकेत दिसणार आहे. त्या व्यक्तिरेखेचं नाव माही आहे आणि एआयच्या माध्यमातून हा तरुण सुबोध दाखवला जाणार आहे. अशा प्रकारे साकारलेली एक व्यक्तिरेखा टीव्ही मालिकेत पहिल्यांदाच आपल्याला सादर करताना दिसणार आहे. तू भेटशी नव्याने या मालिकेच्या प्रोमोमध्ये 25 वर्षापूर्वीच्या कॉलेजमधल्या आठवणी जाग्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये सुबोध भावे हा अतिशय तरुण दिसतो आहे. तो माही या तरुण मुलाच्या भूमिकेतही दिसणार आहे आणि एका शिक्षकाच्याही भूमिकेत दिसणार आहे. एआयचा वापर करून या मालिकेतील व्यक्तिरेखा साकारली जाणार आहे. तू भेटशी नव्याने ह्या मालिकेमुळे मालिका जगातच वेगळीच चर्चा आता निर्माण झालेली आहे. तर तुम्हाला या मालिकेबद्दल किती उत्सुकता आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटू परत.